अनधिकृत बांधकामाविरोधात ८५ वर्षीय आजीबाईंचे KDMC विरोधात उपोषण. कल्याण पश्चिम येथील झुंजारराव मार्केट परिसरात राहणाऱ्या ८५ वर्षीय कुसुम जगताप या आजीबाईंनी आपल्या कुटुंबासमवेत KDMC मुख्यालयाबाहेर उपोषण सुरू केलंय. आजीबाईंच्या घराच्या बाजूला एका व्यक्तीने अनधिकृत बांधकाम केल्यामुळे जगताप कुटुंबियांना त्रास होत आहे. या विरोधात हे उपोषण सुरू असून जोपर्यंत कारवाई होत नाही किंवा कारवाईचे आश्वासन दिले जात नाही तोपर्यंत आम्ही उपोषण करणार असल्याचा पवित्रा आजीबाईंनी घेतला आहे. महाराष्ट्र अपडेट 24 साठी शंकर जाधव, डोंबिवली.
कुसुम मधुकर जगताप, वय 85. अनधिकृत बांधकाम केल्यामुळे मला त्रास होतो आणि त्याच्यामुळे KDMCने परवानगी द्या, लवकर हे करावे.
कुठे राहते?
नारायणपेठ, शिवाजी चौक, घर नंबर 38.
मी सचिन जगताप. माझी आई इथे उपोषणाला बसलेली आहे. वय वर्ष 85 आहे तिचं. ह्या वयामध्ये तिला उपोषण बसण्यामागचं कारण एकच आहे, प्रशासन भ्रष्ट आहे आणि त्यावरती काहीही ठोस उपाययोजना होत नाही आहे, त्यामुळे आम्हाला उपोषणास बसावं लागलं आहे. तिथे आम्ही झुंजारराव नगर नारायणपेठ येथे आम्ही राहतो. आमची 38 नंबरची रूम आहे. त्या रूमच्या लगतच बांधलेली एक कॉमन वॉलच्या लागूनच ती एक घर बांधलेलं आहे वैशाली प्रल्हाद झुंजारराव यांनी, आणि त्यांची मुलगी जी आहे वृषाली प्रल्हाद झुंजारराव यांनी तिथे अनधिकृत सर्रासपणे बांधकाम केलेलं आहे. त्याला प्रशासनाची जोड आहे, त्यामुळे तिथे हे सगळं काही चालू आहे. तिथे पूर्णपणे आमची वहिवाट बंद केली आहे, दोन्हीकडे टाळे लावलेले आहेत. वहिवाटी जिथे आम्ही एंट्री करतो त्या एंट्रीला गेटला त्यांनी कुलूप मारलेलं आहे. त्याची चावी आम्हाला मिळालेली नाही आणि देतही नाही. आम्ही बऱ्याचदा प्रयत्न केला त्यांना सांगून बघण्याचा, परंतु त्यांनी आम्हाला चावी दिलेली नाही आणि इतरांनाही सांगितलं जे दुकानदार आहेत त्यांना की जगतापांना चावी द्यायची नाही. त्यानंतर तिकडे सांडपाणी पूर्णपणे बंद केलं आहे आमचं. त्या सांडपाण्याचं सगळं ते आजूबाजूला साठलेलं पाणी, त्याच्यात जीवजंतू तयार होऊन आम्ही आजारी पडण्याची दाट शक्यता आहे तिथे. आणि पूर्णपणे आमच्या घराच्या मागे आणि पुढे दोन्हीकडे कचरा, रेबीट आणि त्याच्यानंतर वाळू, रेती, खडी हे सगळं टाकून ठेवलेलं आहे. सर्रासपणे रोडच्या मधोमध त्यांनी रेती आणि खडी टाकून ट्रॅफिक जाम होण्याचा प्रचंड आम्हाला त्रास होतोय.
याबाबत तुम्ही KDMC तक्रार केलेली का आणि कोण अधिकारी आलेले का?
आम्ही इथे KDMCला सतत तक्रार केलेली आहे, परंतु कोणताही अधिकारी तिथे आलेला नाही आहे. तो हे जे थोरात साहेब येऊन फक्त गाडीतनं येऊन बघून गेलेले आहेत एकदाच, परंतु त्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही आहे. आणि आत्तासुद्धा उपोषणाला बसल्यानंतर थोरात साहेब इकडे आलेत, परंतु आम्ही त्यांना विनवणी केली की आम्ही तिथे येऊन काही एक कोणताही आम्ही सहमत होणार नाही, आम्हाला तुम्ही आधी त्या अनधिकृत आणि जी खाणावळ बांधलेली आहे, आमच्या पुढेच खाणावळ बांधलेली आहे, त्या खाणावळीमध्ये घरगुती सिलेंडर आणि कमर्शियल सिलेंडर हे दोन्ही चालतात तिथे. आणि ते उद्या स्फोट झाला तर आमचं घर जळून खाक होण्याची दाट शक्यता आहे आणि आम्ही त्याच्यात जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे आमच्या जीवित हानीला प्रचंड आम्ही घाबरून आहोत, तिथे प्रचंड घाबरून आहोत. तरीसुद्धा यावर कोणतीही ठोस कारवाई होत नाही आहे. तरी KDMCनी यावर ठोस कारवाई करावी अशी आमची इच्छा आहे.